नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार, जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना तुम्हाला उबाठा, काँग्रेस, rashtrawadi काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसला का? दिसला ना तुमच्या टीव्हीवर shivsena किंवा भाजप, बस. मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून 15 दिवसाची. मग उलटा तुम्हाला मी ट्री हाऊस बिहाऊस दाखवतो, तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष, पण तुम्ही आमची काळजी घेत नाही.
मनं जुळली का?
निवडणुका shivsena भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या गेल्या.
अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो की नाही एका जीपमध्ये आलो की नाही इथे, ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत, आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी shivsena, भाजप आणि rashtrawadi काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत, प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या, आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही.
महापालिकेच्या आता निवडणुका होत आहेत, काय कसं म्हणजे त्या संदर्भात कसं?
महायुतीच जिंकणार सगळीकडे. सगळीकडे महापालिकेवर तुम्हाला हिंदुत्व विचाराचा महापौर दिसणार.
साहेब, सिंधुदुर्गातली
जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्व विचाराचा भगवाधारी महापौर बसलेला दिसेल.
साहेब, कणकवलीमध्ये तुमच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र आले होते.
ठीक आहे,
उद्या मतमोजणी होते, विरोधकांना धूळ चारणार.
ते आता मी बोलू का? नाही नाही ते लोक जिंकणार असे उत्तराची अपेक्षा आहे का? कणकवलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणे साहेबांबरोबर आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा कणकवली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल.